नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
आता या कुस्तीचा निर्णय लागलेला आहे. कुस्तीचा निर्णय क्रांतीवीर निलेश महाराज. धन्यवाद. नाही. मनुष्य एकदम कोणी काही महाराज होऊन जात नाही, त्याला काहीतरी प्राप्त होतं, त्याची सेवा भक्ती करते. त्यांना अध्यात्म काही मिळालंय, भगवंताने दिलं असेल म्हणून ते आज अध्यात्म म्हणून तर लोकांचं चांगलं करण्यासाठी इथे आलेले आहेत. थांबा, थांबा. थांबा, थांबा. रोहिदास, ए रोहिदास, कुस्ती होईल नाही म्हणे.
तो बी गरीबना पोर छे, आम्ही गरीबना पोर छे, बरोबर आपला शेतच.
जाऊ द्या, परत ती कुस्ती लागेल, तुम्ही बरोबर. त्यांचा विचार द्या, काही बोली ना, तो पोरं त्याला मी माहिती, जाऊ द्या. लगेच मिटावली कोणती गोष्टी दादांनो, हे लक्षात घ्या, बरोबर ना? डबल कुस्ती पैलवानची लावायची नाही. योगेश भाऊ, संजय दाभाडे, डबल कुस्ती लावू नका बरं का तुम्ही, वाया पैसे नाही. ज्याने दोन कुस्त्या मला तिसरी त्याला लावायची नाही, लक्षात घ्या. जय श्रीराम, हिंदुस्तान हमारा, हिंदुस्तान की शान मान, लक्षात घ्या. निलेश, हा, झाली. हे आता लीड अजून मारलेले, काय पाहिजे? झाले, चल बेटा, काय वांधा नाही. बस रे, बस रे, चल.